पंतप्रधानांच्या महत्त्वाच्या दौऱ्यासंदर्भातली. मोदींचा हा एक महादौरा म्हणावा लागेल, कारण मोदी आज नाशिक दौऱ्यावर आहेत आणि नाशिक दौऱ्यावर ते विविध विकास कामांबरोबरच काळाराम मंदिरात सुद्धा भेट देणार आहेत. शिवाय नाशिक नंतर ते नवी मुंबईमध्ये सुद्धा असणार आहेत. अटल सेतूचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते होतंय. आज तीस हजार पाचशे कोटींच्या विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन पंतप्रधान मोदींच्या हस्ते होणार आहे. नाशिकमध्ये सत्ताविसावा राष्ट्रीय युवा महोत्सव आयोजित केलेला आहे आणि त्यामुळे सकाळी दहा वाजता त्या कार्यक्रमासाठी नाशिकमध्ये मोदी दाखल होतील. त्यानंतर पंतप्रधानांचा दोन किलोमीटरचा रोड शो सुद्धा असणार आहे. प्रतिनिधी किरण ताजणे यांच्याकडून अपडेट्स घेऊया. किरण, पंतप्रधान नाशिकमध्ये येत आहेत, काय पद्धतीची तयारी नाशिकमध्ये आहे?
रिद्धी, खरं म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यामध्ये काहीसा छोटासा बदल करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये काळाराम मंदिरामध्ये जाणार असल्याची माहिती मिळालेली होती. मात्र सध्याच्या घडीला सुरुवातीला रामकुंड या ठिकाणी जाणार आहे. एकूणच पंतप्रधान नरेंद्र मोदींचा ज्या ठिकाणाहून दौरा सुरू होणार आहे त्या मिरची हॉटेलच्या ठिकाणी मी सध्या आहे आणि याच सिग्नल परिसरात जर बघितलं तर पोलिसांच्या माध्यमातून आणि एकूणच सुरक्षा रक्षकांच्या माध्यमातून या ठिकाणी जो पोलीस बंदोबस्त आहे किंवा केंद्रीय सुरक्षा दलाचे जे काही या ठिकाणी जवान आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पोलीस बंदोबस्त सुरक्षा यंत्रणांच्या माध्यमातून कडेकोट बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे.
जी
आणि आपण जर बघितलं तर याच ठिकाणाहून रोड शोला सुरुवात होणार आहे आणि ज्या पद्धतीनं या ठिकाणी समोरच्या बाजूला आपण बघतोय तो निलगिरी बाग परिसर आहे आणि याच परिसरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हेलिपॅडची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हम्म
ठीक दहा वाजेच्या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिकमध्ये पोहोचणार असल्याची माहिती आहे. ओझर विमानतळावर ते पोहोचतील आणि त्यानंतर निलगिरी बाग येथे हेलिकॉप्टरच्या माध्यमातून ते येतील. आणि आपण जर बघितलं तर याच ठिकाणाहून नागरिकांना आतमध्ये सोडलं जाणार आहे. रोड शोची ही संपूर्ण तयारी या ठिकाणी केली जाते. स्थानिक पोलिसांच्या माध्यमातून या ठिकाणी तपासणी करूनच त्यांना आतमध्ये सोडलं जाईल.
जी
आणि दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर जे दुतर्फा आहे त्याच्या बाजूने या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा रोड शो जाणार आहे. त्यामुळे एकूणच जय्यत तयारी अशी या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
हम्म
थेट तपोवन चौफुलीपर्यंत हा पंतप्रधान नरेंद्र मोदींचा रोड शो जाईल. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी सुरुवातीला रामकुंडावर जातील. रामकुंडावर त्या ठिकाणी गोदा पूजन करतील, गोदा आरती करतील आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिकच्या ऐतिहासिक काळाराम मंदिरामध्ये जातील. आणि एकूणच जर बघितलं तर त्या ठिकाणी रामरक्षा म्हटली जाईल अशा पद्धतीची माहिती आहे. काळारामाचं दर्शन त्या ठिकाणी घेतलं जाईल आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी राष्ट्रीय युवा महोत्सव जो आहे त्या महोत्सवाच्या उद्घाटनासाठी पोहोचतील आणि त्या ठिकाणी जवळपास वेगवेगळ्या राज्यातनं आणि केंद्रशासित प्रदेशातनं जवळपास आठ हजार जी युवक येणार आहे त्या युवकांना संबोधित करणार आहे.
जी
त्यामुळे एकूणच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्याच्या दृष्टीने या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा असतील किंवा प्रशासन असतील यांच्या माध्यमातून जय्यत तयारी करण्यात आलेली आहे आणि काही तासांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन होणार आहे, त्यामुळे सुरक्षा यंत्रणा या ठिकाणी सतर्क झाल्याचं पाहायला मिळत आहे.
हम्म.
रिद्धी.
निश्चित निश्चित किरण, आणि दिवसभरात नेमकं नाशिकमध्ये काय काय घडतंय मोदींच्या या दौऱ्यासंदर्भात याचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. नाशिकमध्ये सत्ताविसावा राष्ट्रीय युवा महोत्सव होतोय आणि त्याच्यासाठी पंतप्रधान मोदी नाशिकमध्ये आज आहेत. दोन किलोमीटरचा रोड शो ते करणार आहेत, रामकुंडावर जाणार आहेत, गोदा आरती ते करतील. आणि नाशिक दौऱ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नवी मुंबईमध्ये असणार आहेत. अटल सेतूचं त्यांच्या त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आणि याच संदर्भातले आणखी तपशील आपण जाणून घेणार आहोत. प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या अटल सेतूच्या या ठिकाणावरून आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. धनंजय, काय नेमकी त्या ठिकाणची तयारी आहे, पंतप्रधान किती वाजेपर्यंत तिथे पोहोचतायत आणि काय एकंदरीत तयारी?
अ, नक्कीच रिद्धी, जर आपण पाहिलं तर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईत आहेत, अ, नवी मुंबईला येणार आहेत. त्यांचा दौरा आहे. नाशिक दौरा झाल्यानंतर विविध कामांचं नाशिकमध्ये लोकार्पण झाल्यानंतर पंतप्रधान हे नवी मुंबईत येणार आहेत. आणि आपण जर पाहिलं तर माझ्या मागे असलेला हा अटल सेतू, ज्याचं लोकार्पण जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज होणार आहे. सुमारे एकवीस पॉईंट आठ किलोमीटर इतका लांब हा मुंबईतून नवी मुंबईला जोडणारा हा अ, मार्ग आहे, सागरी सेतू आहे आणि याचं लोकार्पण जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत आहे.
हम्म.
आणि जर आपण पाहिलं तर या पूर्ण मार्गावर जे आहे ते, अ, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीचे ध्वज लावण्यात आलेले आहे. विविध बॅनरबाजी जी आहे ती करण्यात आलेली आहे. मोदींचे फ्लेक्स जे आहेत ते नवी मुंबई ते या सेतूच्या संपूर्ण परिसरात लावण्यात आलेले आहे. त्यामुळे, अ, वातावरण निर्मिती जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर मोदींच्या हस्ते विविध, अ, ज्या, अ, नवीन योजना आहेत किंवा नवीन, अ, काही विकास कामं आहेत त्यांची पायाभरणी आणि त्यांचं देखील, अ, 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 लोकार्पण जे आहे, अ, ते केलं जाणार आहे. अशी विविध, अ, कामं जी आहेत ती आज, अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या यांचं लोकार्पण क-, केलं जाणार आहे.
निश्चित.
त्याचबरोबर अटल सेतूमुळे लोकांच्या इंधनात आणि वेळेत बचत होणार आहे. त्यामुळे सगळ्यात मोठा सागरी सेतू म्हणून, अ, हा आहे आणि त्याला अटल बिहारी वाजपेयी, अ, सागरी सेतू असं नाव देखील देण्यात आलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे पंतप्रधान आज नाशिक दौऱ्यावरून झाल्यानंतर तीन साडेतीनच्या दरम्यान नवी मुंबईमध्ये आगमन करतील आणि चारच्या दरम्यान महिला सव्वा लाख महिलांना संबोधित करून, अ, एका उपक्रमाचं लोकार्पण करतील आणि त्यानंतर तिथूनच नवी मुंबईतील विमानतळाच्या ठिकाणी सभा मंडप तयार करण्यात आलेला आहे मोठा, आणि त्या सभा मंडपाच्या तिथूनच, अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते विविध विकास कामांच्या, अ, घोषणा करतील, त्यांचं लोकार्पण करतील आणि त्यानंतर थेट ते नवी मुंबई, अ, च्या या सागरी सेतूचं, अ, लोकार्पण करतील आणि त्यानंतर हा उद्यापासून जो आहे हा सागरी सेतू सर्वांच्या सेवेमध्ये, सर्वसामान्य नागरिकांच्या सेवेमध्ये उपलब्ध होईल.
हम्म. जी. हम्म.
आपण जर पाहिलं तर या आधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील या सगळ्या सागरी सेतूची पाहणी कमीत कमी तीन ते चार वेळेस पाहणी केली होती आणि आज महत्त्वपूर्ण, अ, दौरा आहे पंतप्रधानांचा, त्यामुळे चोख पोलीस बंदोबस्त आहे.
जी.
संपूर्ण परिसरात जे आहे चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. विविध तुकड्या ज्या आहेत पोलिसांच्या त्या देखील सुरक्षेच्या दृष्टिकोनातून इथे तैनात करण्यात आलेल्या आहेत.
हम्म
त्याचबरोबर आरोग्य सुविधा जी आहे ती देखील इथे या संपूर्ण परिसरात, नवी मुंबई परिसरात आणि मुंबई परिसरात उपलब्ध करून देण्यात आली आहे, कारण की कोणताही चुकीचा प्रकार घडू नये त्यामुळे.
निश्चित
तर असे विविध गोष्टींचं आयोजन जे आहे ते आज करण्यात आलेलं आहे. रिद्धी.
जी, आणि मोदींच्या या दौऱ्यादरम्यान नेमकं काय काय घडतंय याचे नवी मुंबईतले अपडेट्स तुमच्याकडून घेत राहूच. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. तर मोदींच्या हस्ते लोकार्पण होणारा हा अटल सेतू नेमका कसा असणार आहे, त्याची वैशिष्ट्य काय असतील आपण बघूयात. तीन लेनचा अटल सेतू हा पूल असेल. एक आपत्कालीन लेन त्याच्यामध्ये दिली गेली आहे. शंभर किलोमीटर प्रतितास वेगानं तुम्हाला आता अटल सेतूवरून प्रवास करता येईल. दररोज साधारण सत्तर हजार वाहनांचा प्रवास होईल असा अंदाज आहे. मुंबई ते नवी मुंबई हे अंतर आता वीस मिनिटात पार करता येणार आहे. पक्ष्यांची गैरसोय होऊ नये म्हणून ध्वनी अडथळे त्या ठिकाणी लावले गेलेले आहेत. ऑर्थोट्रॉपिक स्टील डेस्क पद्धतीच्या तंत्रज्ञानाचा वापर केला गेला आहे. सतरा आयफेल टॉवर इतक्या म्हणजेच एक लाख सत्तर हजार मेट्रिक टन स्टीलचा वापर केला गेलेला आहे अटल सेतू बनवण्यासाठी. पृथ्वीला चार वेळा गोल फेरी मारता येईल इतक्या लांबीच्या प्रीस्ट्रेसिंग वायर्स वापरल्या गेलेल्या आहेत. त्याचबरोबर बत्तीस कोटी सेहेचाळीस लाख पंच्याहत्तर हजार किलो सिमेंटचा वापर केला गेला आहे. एकशे तीस सीसीटीव्ही कॅमेरे अटल सेतूच्या या संपूर्ण प्रवासामध्ये असतील. शंभर मीटरवर एक सीसीटीव्ही लावला गेलेला आहे. वाहनांना टोईंग करण्यासाठी स्वतंत्र आपत्कालीन लेन बनवली गेली आहे. ट्रॅफिक मॉनिटरिंग सिस्टीम सुद्धा त्या ठिकाणी आहे. भूकंप, चक्रीवादळ आला तर त्या संदर्भातला अलर्ट सिस्टीम सुद्धा असणार आहे.